नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. पंधरा दिवसाच्या मोठ्या धाट्या गॅपनंतर मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आली. हा दुपार नाही झाली, म्हणजे अकराच वाजले होते. अकरा वाजताच्या विदर्भातली ऊन पाहून घ्या तुम्ही किती खतरनाक राहते. तर मामाजीचं जेवण झालं होतं, तर मामाजी झोप म्हणजे बाहेर त्यांना अंग टाकलं होतं भाजी खाली भाजीवर. तर एक तर मला रूम आवरायच्या होत्या दोन्ही बी, कारण पंधरा दिवसाचा पसारा लई होता घरात. तुम्हाला तो पसाराही दिसत असेल आता, तर दिसेनच आता आवरायच्या टायमात. तर पहिलं तर आशूचं मेन असते, म्हणजे आशूचं जेवण झालं की त्याला एक वेळा झोपू घातलं ना तर मग काही टेन्शन नसते, तो उठत नाही लवकर. आणि तसं मग काम करता करता त्याला म्हणतात अधेमध्ये येऊन त्याला झोका देत राहिला ना की तो जास्त वेळ झोपते, तर तेवढ्या टायमात मला कामं आटपून घे होतात. तर आता विषय कसा आहे की पंधरा दिवसाच्या गॅपनंतर म्हणजे मी गावाला गेली होती म्हणून, आणि हे दुसरी रूम, दुसऱ्या रूमचं पाहुणे गव्हाचं कट्टं, ते खुर्च्या, चटई, आणि इकडच्या साईडले तुम्हाला दिसत असेल भला मोठा पसारा कपड्याचा. तर काय करू, तेवढा तर राहीनच, कारण पंधरा दिवस मी घरी नव्हती, आईच्या इकडे गेली होती, तब्येत बरी नव्हती म्हणून. आणि सासूबाई म्हातारा असल्याच्याने त्याने होत नाही. आणि हा आमच्या घराला याचा मेन रस्ता आहे, मेन रस्ता आहे तो घराला याचा, तर त्याच्याकडून एवढं होत नाही. तर मग आता त्याच्याकडून होत नाही म्हटल्यावर कोण करणार, तर मलाच करावं लागते. तिकडून आल्यानंतर मग मला एक वेळा रुटीन चालू झालं. तर सगळ्यात आधी एकदम माझा प्रॉब्लेम असा आहे की मला फोन ठेवायला जागाच नसते, तर इकून तिकून कुठेतरी जागा सापडली, मग चालू केलं होते माझं कामं. तर आमच्या सासूबाईचे लुगडे होते सरे, त्याने तिथंच ठेवले होते, म्हणजे घाल म्हणजे रोजचं घातलं की ते तिथंच ठेवून देणं आणि दुसरं काढून घालणं असं काम आहे आमच्या घरी. तर ते कसं सगळ्या गोधड्या होत्या, काही चादर होते, आणखीन गव्हाचे कट्टे होते. म्हणजे अगोदरल्या दिवशी काय झालं होतं, मी पहिले गव्हाचं एक कट्टं बाहेर काढलं होतं, वाहू घातलं होतं, किडे झाले होते त्याच्यात तर, आणि ते सगळं गाहून म्या ठेवून दिलं होतं. पण त्या दिवशी एवढे मला हात दुखत जात, ते गाळत बसली होती मी त्याच्याच्यानं, तर ते तसंच ठेवून दिलं होतं. म्या पसारा काहीच नाही केला. पण दुसऱ्या दिवशी मग पसारा आवरायचा म्या निश्चय केला होता. व्हिडिओ शूट हा एक तारखेलाच केला, एक जूनलाच केला, पण मला <laughs> फोनमधलं बॅलन्स संपलं होतं त्या दिवशी, तर टाकलंच नाही दोन दिवस, म्हणून व्हिडिओ एडिट करता नाही आला मला. तर मला पसारा आवरायची प्रोसिजर चालू झाली होती. म्हणजे पहिले तर हे सगळे तर गव्हाचे कट्टे आहेत, त्याच्यावरच मी आथरून वगैरे सगळं काय असते ते ठेवत असतो, कारण दुसरीकडे ठेवायला जागा नाही. मग त्याच्यावरच सगळे ब्लँकेट झाले, गोधड्या झाल्या, ते बरोबर त्याच्यावर व्यवस्थित घड्या करून ते ठेवले होते. तर सगळा पसारा पहिलं खाली काढल्याशिवाय कसं म्हणजे ठेवता येत नाही बरोबर. तर मग ते सगळं खाली काढलं, एक साईड ब्लँकेट ठेवले, एक साईड गोधड्या ठेवल्या घडी करून, आणि काही एक्स्ट्राचे काही असले ते ठेवणं चालू होते मला. एक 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 म्हणजे ठेवून, म्हणजे मामाजीच्या वेगळ्या आहेत आणि सासूबाईच्या वेगळ्या आहेत, आमच्या दोघांच्या पण आथरून वेगळे आहेत. तर मग वेग दोघांचे वेगवेगळे ठेवा लागतात. तर मग आता एवढ्या मोठे कसे काही लुगडे होते, काही खराब होते त्याच्यात, खराब म्हणजे सासूबाईनं वापरेल होते, जास्त दिवस झाले होते वापरून. तर त्याचं असं म्हणणं होतं की बा मी आता घालत नाही ते आथरून हे.
लुगडे. तर मग त्यांना घालत नाही म्हणल्यावर म्हणलं नाही घालत तर मी कसं आशूचा वाढदिवस येणार आहे आता, पाहुणे येतील आणि काही गोधड्या ब्लँकेट काहीतरी लागतील, म्हणून म्हणलं आपण काहीतरी गोधड्या शिवून टाकू. म्हणून सासूबाईचे एक्स्ट्राचे जे लुगडे होते जे ते घालणार नव्हत्या ते म्या बाजूनं काढणं सुरुवात केली होती. म्हणजे जे चांगले आहेत ते एका बॅगेत भरून ठेवले आणि जे त्याला घालायचे नाहीत म्हणजे ते जे घालणार नव्हत्या ते विचारून म्या एक साईड काढून ठेवले होते, म्हणजे काढायला प्रोसिजर चालू केली होती. तर काही त्याच्यात काही मामाजीचे धोतरही होते, म्हणजे जुने जे ते वापरत नाहीत ते असे जुने धोतर होते, काही लुगडे होते, काही मला साड्या होत्या, काही मग खराब ब्लँकेट होते, म्हणजे जुने म्हणजे फाटलेले असे काही ब्लँकेट होते. म्हटलं ते एवढं फाटलेले आहेत खराब म्हणजे नाही का जुने हात ते फेकून दिल्यापेक्षा म्हणा की काही भरून ठेवल्यापेक्षा त्याचं यूज होते. आता आमच्या गावात तर असंच करतात, म्हणजे प आधीपासूनच करत आले. काही फाटेल कपडे असले काय असलं तर त्याच्या मस्त गोधड्या शिवणं, अंथरूण शिवणं चांगलं शिवून घेतात. तर तेच मला शिवायचे होते. आमच्या सासूबाईचे काही ब्लाऊज होते ते तसेच पडेल होते. तर एवढे मोठे ब्लाऊज कुठे ठेवू, एक तर ठेवायला जागा नाही आमच्या घरात काही, एकच अलमारी आहे आणि त्याच्यात ते भरपूर कपड्याचा पसारा जमा झाला. तर मग ते एका अशा पिशवीत म्या भरून ठेवले होते आणि उभं राहून राहून पाहिलं दुखत जात म्हणून मी खाली बसूनच चालू होतं. किंवा जे चांगले लुगडे आहेत ते बॅगेमध्ये भरून ठेवले आणि जे गोधडी शिवायच्यात ते लुगडे माझ्या साईडला काढून ठेवले होते. आवाज थोडासा तुम्हाला म्हणजे नाही का ऐकायला थोडंसं तुम्हाला कमी होत असेल, कारण आशू झोपेला आहे आणि सासूबाई बाहेर आहेत. कोणाला माहीत नाही मी व्हिडिओ काढतो म्हणून जरा आरामानं व्हिडिओ रेकॉर्ड करणं चालू आहे. तर तेवढे प्लीज ॲडजस्टमेंट करा मलाबद्दल, कारण सगळ्याचंच कसं सगळ्यालाच भेटते बा फ्रीडम घरच्याकडून, तसं नाही आहे मला घरी, मला एवढं फ्रीडम नाही आहे घरी. तर कोणालाच माहीत नाही मी व्हिडिओ काढतो म्हणून. आमच्या घरी एवढं फोनबद्दल जास्त चालत नाही, तर त्याच्यानं थोडंसं ॲडजस्टमेंट करा त्याच्याबद्दल. तर हे एक्स्ट्राचे जे काही कट्टे होते ते ठेवणं चालू केले होते. सगळा पसारा आवरणं चालू केला होता, अर्धा आवरून झाला होता, अर्धा चालू होता. मग आता सगळा पसारा आवरून झाल्यावर कसं झाडूनही काढणं असते, कारण एक्स्ट्राचं सामान आपण उचलून इकडून तिकडे ठेवतो, मग त्याच्याखाली काही कचरा राहते. आता पंधरा दिवस झाले एक तर मी घरी नव्हती, त्याच्यानं घराचे हाल लई खराब झाले होते. तर तेच मग एका दिवशी होत नाही सगळ्या गोष्टी, तुम्हाला माहीत आहे एका दिवशी सगळ्या गोष्टी होत नाही. कामाचं नियोजन केल्याशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. एखाद असं कामाचं नियोजन जर केलं तर मग कसं सगळे कामं व्यवस्थित होतात, ठरवलेल्या वेळात होतात. आता हे एवढं सगळं अंथरून बिथरून सगळं ठेवून दिले होते आणि त्याच्यावर थोडंसं मी सासूबाईचं लुगडं होतं तेच टाकून दिलं होतं. आता आमचे मामाजी बाहेर झोपेल होते ते. तर मामाजीचं कसं तर तिलाही झावा लागत जात उन्हाच्या, तर त्याच्यानं ते म्हणलं की बा मी घरात झोपतो, तर तेवढ्या टायमात ते आले होते. तर म्हणून काय झालं, मला जास्त वेळ काही व्हिडिओ काढता आला नाही, जास्त वेळ व्हिडिओ शूट करता आला नाही. जेवढा करायचा होता तेवढा मी पटपट केला आणि शेवटचं लुकही तुम्हाला दाखवता आला नाही घराचं कसं आहे म्हणून. तर तर उद्यापासून मी नक्की चांगले व्लॉग काढीन, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा चांगला प्रयत्न करीन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मला थोडीशी मदत करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.